आपन सत्यदर्शन राम सातपुते की प्रणिती शिंदे लागली एक लाख रुपयाची पैज सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होऊन आता दहा दिवस झाले असले तरी कोण निवडून येणार याची उत्सुकता अजूनही कमी झालेली नाही चार टपरी असेल कट्ट्यावर असेल चौकात असेल किंवा शासकीय कार्यालयात सुद्धा सोलापुरात प्रणिती शिंदे की राम सातपुते कोण येणार असे प्रश्न विचारले जात आहेत आता तर लाखोच्या ही लागल्या आहेत विशेष म्हणजे ही फैज नागरिकांकडून नाही तर राजकीय नेत्यांमध्ये लागली आहे एका प्रादेशिक वृत्तवाहिनीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगे आणि शरद चंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे युवकचे प्रदेश नेते प्रशांत बाबर यांची मुलाखत घेतली ही मुलाखतमध्ये इतका जोश होता की शेवटी त्यामध्ये या दोन्ही नेत्यांनी एक लाख रुपये फैज लावली आहे काँग्रेसच्या प्रणित शिंदे निवडून आल्या तर प्रशांत इंगे यांनी बाबर यांना एक लाख रुपये द्यायचे आणि राम सातपुते हे जर विजयी झाले तर प्रशांत बाबर यांनी इंगे यांना एक लाख रुपये द्यायचे असे आता ठरल्याचे पाहायला मिळाले इंगे तर वाजत गाजत हलगी लावून पैसे घ्यायला जाणार आहेत मात्र बाबर हे सोलापूर शांतता राहावे म्हणून आपण कोणतेही डोलबाजा वाजवणार नाही असे सांगून शांततेत पैसे आणायला जाऊ असे मजेशीरपणे सांगितले यावरून या, या निवडणूक निकालाचे नागरिक असतील की राजकीय नेते यांच्यात किती उत्सुकता आहे याचा प्रत्यय येतो